तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
संसार म्हटला की कुरबुरी आल्याच, पण या वादाचा शेवट इतका भीषण असेल असे लोणार तालुक्यातील वढव ग्रामस्थांना स्वप्नातही वाटलं नव्हतं. पतीसोबत झालेल्या एका क्षणाच्या वादातून निर्माण झालेल्या संताप आणि वैफल्याने एका बावीस वर्षीय मातेचा बळी घेतला, तर दोन चिमुरड्यांना आयुष्यभराची न पुसणारी जखम दिली आहे. वढव येथील कांचन अमोल सोनूने सोनूने वय बावीस वर्ष या तरुण विवाहितेने चोवीस डिसेंबरच्या दुपारी आपल्या अवघ्या तीन वर्षाच्या आकांक्षा आणि सहा महिन्यांच्या प्रांजल या काळजाच्या तुकड्यांना मृत्यूच्या फासावर लटकवले. ज्या हातांनी त्यांना मायेने थोपटवून झोपवायचे, त्याच हातांनी त्यांच्या गळ्याला फास आवळताना त्या मातेच्या मनाची काय अवस्था झाली असेल याचा विचार करून अंगावर काटा येतो. मुलींना फासावर लटकवल्यानंतर कांचनने स्वतः गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. एका हसत्या खेळत्या संसाराची राख रांगोळी अवघ्या काही मिनिटात झाली. लोणार पोलिसांनी या प्रकरणी माहेरच्या तक्रारींवरून पतीसह पाच जणांविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. फिर्यादी नंदाबाई भीमराव घुगे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार या प्रकरणात अमोल विश्वनाथ सोनुने, विश्वनाथ रामा सोनुने, रामकोर विश्वनाथ सोनुने, सोनू कांगणे व शिवकन्या आघाव यांच्या विरुद्ध कलम ऐंशी दोन, एकशे आठ, एकशे पंधरा दोन व तीन पाच भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान या दोन्ही मुलींना फासावर लटकवल्यानंतर दोरी तुटल्याने किंवा निसटल्याने त्या दोघी खाली पडल्या. घराच्या बंद दरवाजाआड जेव्हा त्या चिमुरड्यांचा टाहो ऐकू आला तेव्हा गावकऱ्यांनी धाव घेतली. दरवाजा तोडून आत शिरलेल्या गावकऱ्यांसमोर कांचनचा मृतदेह लटकत होता आणि खाली दोन्ही मुली गळ्यावर फासाचे वेळ घेऊन मृत्यूशी झुंज देत रडत होत्या. हे दृश्य पाहून पाहणाऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले. दरम्यान या घटनेवरून शून्य मिनिटाचा राग आणि आयुष्यभराचा वियोग झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता प्रतिनिधी भूषण शेटे, लोणार.